नमस्कार, मी Astro Smita Giri. आता बऱ्याचशा लोकांना ही शंका असते पहा की आपल्या बिल्डिंगवर किंवा आपल्या घरावर overhead water tank कुठे असावा. आता overhead water tank हा जडत्व दाखवणारी गोष्ट आहे पहा. म्हणजे तो दक्षिणेला चालणार आहे आणि वायव्येला चालणार आहे, कारण इथे दक्षिण ही पृथ्वीतत्वाची दिशा आहे आणि दक्षिणेला वजन असलं तर जास्त चांगलं होतं किंवा ती हेवी असणं केव्हाही श्रेयस्कर असतं. त्याचप्रमाणे वायव्य ही वायूची दिशा आहे, म्हणजे ती सतत तरंग तरती किंवा तरल असणारी अशी ही दिशा आहे. म्हणून वायव्यामध्ये म्हणजे नॉर्थवेस्टमध्ये overhead water tank हा चालतो, म्हणजे बिल्डिंगच्या वरती असणारा वॉटर टँक ज्याच्यामध्ये बरंचसं पाणी साठवलं जातं, त्याचा परिणाम त्या घरामध्ये राहणाऱ्या लोकांवर नक्कीच होत असतो. आता ईशान्य ही हलकी असायला हवी, जरी ती तिथे जलतत्व विराजित असलं तरीसुद्धा ते अंडरग्राऊंड पाहिजे, म्हणजे जमिनीच्या खाली असणारं पाणी इथे चालणार आहे. पण जमिनीच्या वर किंवा बिल्डिंगच्या वरती overhead water tank ईशान्य दिशेला मुळीच चालणार नाहीये, कारण त्याच्यामुळे ही देवत्वाची दिशा आहे, ती सगळ्यात हलकी असायला पाहिजे, स्वच्छ आणि नीटनेटकी असायला पाहिजे. त्यामुळे ईशान्य दिशेला overhead water tank मुळीच चालणार नाही. त्याचप्रमाणे नैऋत्य दिशेला हे जरी पृथ्वीतत्व असलं तरीसुद्धा overhead water tank तिथे चालणार नाही, कारण पाण्याचं हे जडतत्व नैऋत्येमध्ये विराजलेलं अजिबात ॲक्सेप्ट होत नाही, कारण हे तरल आहे आणि पाणी हे मनावर कार्य करणारं आहे. त्याच्यामुळे इथे राहणारे लोक जास्तीत जास्त इमोशनल होऊ शकतात आणि त्यांच्या मनातलं स्थैर्य म्हणजेच तिथे राहण्याचं स्थैर्य हे निघून जाऊ शकतं. म्हणून ईशान्य आणि नैऋत्यमध्ये कधीही overhead water tank घ्यायचा नाही, तर तो वायव्य आणि दक्षिणेमध्ये घेतला तर चालतो. धन्यवाद.